तर रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय रोहा तालुक्यातील अष्टमी भाड्याने राहणाऱ्या रा जमाल हुसेन जालिमुद्दीन मिहार या व्यक्तीच्या घरी गोमांस आढळून आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे या माहितीनंतर आता पोलिसांनी जमाल हुसेनच्या घरी पाहणी केली असता जर्मनच्या भांड्यामध्ये गोमा आढळून आलं त्यानंतर पोलिसांनी आरोपी जमाल हुसेन मिहार याला अटक करून भारतीय न्याय संहिता अंतर्गत प्राण्यांचा छळ प्रतिबंध नियमाखाली रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेत आणखी आरोपी असून त्यांचा शोध रोहा पोलीस घेत मात्र या घटनेनंतर हिंदू संघटना आक्रमक झाली त्या नागरिकांनी काल रात्री रोहा पोलीस स्टेशनला घेराव घातला आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करून शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे सतरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जे आहे अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये अडीच ते तीन किलो गोवंशीय मटन बाळगलेले आहे अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ गोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी काही मिनिटातच पोचले त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंथांच्या समक्ष रिसर ते सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे सदर प्रकरणी सदरचे जा मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते कुठल्या तरी गोवंशीची हत्या केल्यानंतर गाय असेल बैल असेल किंवा वासू असेल त्यांची हत्या कुणीतरी आजल्या दिसमांनी केल्यानंतर ते मटण जे आहे ते या जमाल उद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेले आहे त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील कुट सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहे अशा इस्मास आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुढील तपास करीत आहोत आता ते नेमकी गोवंशी हत्या कुणी केली आहे आणि त्याने कुठल्या ठिकाणाहून मटण त्यांनी विकत घेतलेलं आहे या सर्व गोष्टींचा डिटेलमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून पुढील कारवाई केली आहोत साधारणतः एक सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या मध्ये एका रूममध्ये आढळून आलेला असत तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस इथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला आणि भेटल्यानंतर मग मुकडे साहेब असतील पी ए साहेब त्यांना आम्ही जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवाशी आहे हा आमच्या संशोधनुसार तो इथला ना रहिवाशी नसून तो बांगलादेशच्या रहिवाशी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो मग गोमांस इथं सापडला आहे आणि आधी सुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं पण ती ती किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती ती यावेळेला आपली ती माहिती मिळ मिळाली धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस आम्ही ताब्यात घेतला पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते व्हेरीफायसाठी पुढे पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा हा सर्व शहरामध्ये मध्यंतरी ग गाईच्या वासळला आपल्या कटिंग हां सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी संघटना ही आणि नुसता गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथले इथं पण पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलिटिशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत ही जी चैन आहे ही जी साखळी आहे त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे जे हे आहे ते भिंग बाहेर आलं पाहिजे भिंग फुटलं पाहिजे आणि सदर आरोपी ते ताब्यात आले पाहिजे आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू संघटना आक्रमक राहतील आणि तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन इथं ताबास होणार नाही ही आमची सर्वांची मागणी आहे तर ही जी घटना घडलेली आहे ही रोहित आता तिसरी घटना आहे प्रशासनाला आम्हाला एक तर विचारायचं आहे की तुम्ही झोपलात का झोपेचं सोंग घेतलंय की काही करताय तुमचा प्रश्न तुम्हालाच आम्ही विचारतोय कारण काय माहितीये का आज ही घटना घडली ही एकदम निंदनीय आणि आम्हाला संवेदनशील झालेले आहे आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे कारण कसं आहे आम्ही गोमाताला राज्यमाता मानतो आमची आई मानतो आज आमच्या आईला जर कापली गेली असली तर आम्हाला किती दुःख झालं असतं तसंच दुःख आम्हाला आज झालेलं आहे त्यामुळं यांना पोलिसांना आम्हाला सांगणं आहे जोपर्यंत घेणारा तर तुम्ही पकड पण कापणारा आणि जो देणारा आहे हे जोपर्यंत पकड भेटत नाही तोपर्यंत आम्ही काय इथून सुटणार नाही आणि आम्ही तुमचा काय पिठा सोडणार नाही आता आम्हाला तुमच्यावरती विश्वास राहिलेला नाही आहे आम्हाला फक्त इथं माणूस जो गुन्हेगार आहे तो इथं अटक झाला पाहिजे आणि त्याच्या कठोर कठोर कारवाई घडावी ही आमची प्रशासनाने त्यांना हात जोडून विनंती आहे पण नाही केलं तर आम्ही वेगळ्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू आम्हाला जे काय करतील ते आम्ही आता करू आम्ही आता शांत बसणार नाही جايز يا جماعه